अवकाळी पावसामुळे SANGLI जिल्ह्यातील सोळा हजार पाचशे एकोणसाठ हेक्टर पिकांचं नुकसान, शेतकरी चिंतेत. पंधरा दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार सातशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या सोळा हजार पाचशे एकोणसाठ हेक्टर क्षेत्रातील द्राक्ष, डाळिंब, आंबा, केळी, फळपिकांसह रब्बी पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीचा प्राथमिक अंदाजाचा अहवाल प्रशासनाने राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. या नुकसानीमध्ये सर्वाधिक फटका फळपिकांना बसलेला आहे. SANGLI जिल्ह्यात दिनांक सव्वीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत संततधार पाऊस झाला होता. ढगाळ हवामानही असल्यामुळे द्राक्ष, डाळिंब पिकाला सर्वाधिक फटका बसला होता. काही द्राक्षांचे मणी सडल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. यामध्ये शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं होतं. शेतकरी आणि संघटनांच्या दबावामुळे कृषी विभागाने तातडीनं नजरअंदाजचा अहवाल शासनाकडे पाठविला आहे. यामध्ये मिरज तालुक्यातील सर्वाधिक नऊ हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांचे जिरायत पिकाचे सातशे साठ हेक्टर, बागायत पिकाचे एकशे सत्त्याऐंशी हेक्टर, फळ पिकांचे चार हजार सातशे चारशे सत्त्याऐंशी हेक्टरचे नुकसान झाले आहे. वाळवा तालुक्यातील दोन हजार दोनशे पन्नास शेतकऱ्यांचे आठशे आठ पॉईंट पंच्याण्णव हेक्टर क्षेत्रातील द्राक्ष, भाजीपाला, केळीच्या बागांचं नुकसान झालं आहे. पलूस, तासगाव, कडेगाव, खानापूर, आटपाडी, जत आणि कवठे महांकाळ तालुक्यातील पिकांचंही नुकसान झालं आहे. या नुकसानाचा प्राथमिक अंदाजचा अहवाल शासनाकडा शासनाकडे पाठविला आहे. पण शासनाकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा हात कधी मिळणार असा सवालही शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.